डुकराने पेट्रोल पंपवाल्याला दामटू दामटू मारले, व्हिडिओ झाला व्हायरल. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोरोनाच्या संकट काळाने अख्ख्या जगाचे आर्थिक चक्र मंदावले असून त्यातच डिझेल, पेट्रोल व गॅसचे भाव वाढल्यामुळे सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. त्यातच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून एक पिसाळलेले डुक्कर पेट्रोल पंपावर धुमाकूळ घालत असल्याचे व तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दामटू दामटू मारत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सदर पंपावरील कर्मचाऱ्यांच्या हातात डुकराला मारण्यासाठी लाकडं दिसून येत आहेत, परंतु डुक्कर याची कुठलीही तमा न बाळगता फिरून फिरून व परत परत येऊन सदर कर्मचाऱ्यांना मारत असल्याचे दिसून येत आहे. डुक्कर व पेट्रोल पंपवाल्यांचा हा जंगी सामना पाहून सोशल मीडियावरील आंबट शौकीन यांचे मात्र मनोरंजन होताना दिसून येत आहे. RHTC news, Parli.